नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसा परफेक्ट मच्छी फ्राय आणि तेही घरगुती साहित्यामधून बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि जे घरात आपल्या साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यातून ही रेसिपी केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या प्रकारे तुम्ही कोणताही मच्छी फ्राय करू शकता आणि तेही परफेक्ट, अजिबात चुक चुकणार नाही. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बांगडा मासा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्यामध्ये आणि पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. आता आपण मसाले पाहूयात. मसाले देखील अगदीच मोजके आहेत. इथे मी मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद आणि मिरची पावडर, अगदी जो बुक्का म्हणतो आपण ते घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि लिंबू. आता हे कॉर्नफ्लॉवर आणि ज्वारीचं पीठ आहे ते एकत्र करायचं आहे. इथं दोन चमचे मी ज्वारीचं पीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे जे सगळे मसाले मी तुम्हाला दाखवले ते सगळे थोडे थोडे या पिठामध्ये घालून घ्यायचे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे मी मच्छी घेतलेली आहे. आता ह्या मच्छीवर सर्वात अगोदर लिंबू पिळून घ्यायचा आहे. एक अर्धा लिंबू पूर्ण पिळून घ्यायचा आहे, कारण लिंबामुळं काय होतं, छान असा माशाला कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, हळद. आता त्यानंतर इथं मी थोडीशी मिरचीची पावडर वापरणार आहे. फक्त पावडर आहे, त्यामध्ये कोणतेही मसाले नाही. ते देखील आम्ही घरू घरीच करून ठेवलेले आहे. सर्व मसाले हे आमच्या घरगुतीच असतात. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता माशांना मसाला व्यवस्थित लागल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं हे मासे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत, कारण माशांना मसाला जर व्यवस्थित लागला तर खूप छान टेस्टी होतात. आता एक पंधरा ते वीस मिनटानंतर आपण इथे ह्या पिठामध्ये छान सर्व मासे घोळवून घेणार आहोत. पीठ पाण्यामध्ये ग्रेव्ही करायचं नाही आहे, कोरडं पीठच माशांना छानपैकी लावून घ्यायचे. तर लावून झाल्यानंतर गॅसवर तवा ठेवलेला आहे. दोन मोठे चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर एक एक मासा त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तेल जास्तही कडकडीत करायचं नाही, अगदी नॉर्मल असं गरम करून घ्यायचं आहे. आणि आता छान असं स्लो गॅसवर मस्तपैकी हे मच्छी फ्राय कडक करून घ्यायचे आहेत. आता एका साईडला तुम्ही मच्छी फ्राय करायला ठेवून तुम्ही दुसऱ्या साईडला तुमचा सगळा स्वयंपाक केला तरी चालेल, कारण मच्छी फ्राय हे व्हायला वेळ लागतो, कारण आपण बारीक गॅसवर करणार आहोत. थोडासा मीडियम गॅस ठेवला तरी काहीच हरकत नाही, तरी पण छान असे मच्छी होतात. पण सुरुवातीला गॅस बारीकच ठेवायचा, कारण मासा देखील छानपैकी शिजला गेला पाहिजे. आणि बारीक ठेवल्यामुळे काय होतं का मग जो मसाला आपण लावलेला असतो तो छान असा माशामध्ये भिनला जातो. तर आणि अशा प्रकारे दुसऱ्या साईडनी पलटून देखील छान असे मच्छी फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनी दोन तीन वेळा छान असे मच्छी पलटून छान कुरकुरीत करायचे आहेत आणि आवश्यकतेनुसार तेलाचा देखील वापर करा. आणि अशा प्रकारे आपला कुरकुरीत मासा फ्राय तयार झाला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही कोणताही मासा फ्राय करा आणि मला नक्की कमेंट करून कळवा की तुम्ही केलेला मच्छी फ्राय कसा झालेला आहे. आणि अगदी परफेक्ट साहित्य दिलेलं आहे, तर ह्या साहित्यांचा वापर करून नक्की मच्छी फ्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि हो, तुम्हाला जर कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्या नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. आम्ही नक्की तुमच्यापर्यंत त्या घेऊन येऊ. धन्यवाद.